हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? हा,
कपडे धुतले गावातल्या.
आपल्या ओळखीचे नाही, पलीकडच्या वाडीत,
आपलं दुकान दाखवता ना.
आपल्या वाडीतली नाही. हा, आमचा छोटासा वॉटरफॉल आहे, तुम्ही बघू शकता. कपडे वगैरे धुवायचे असेल तर सर्व इथेच येतात. इथे आमचे पूर्वी पाणी पिण्यासाठी इथे झरा होता खूप, परंतु आता आमच्या प्रत्येकाच्या घरी चोवीस तास ट्वेंटी फोर आवर्स पाणी आहे, त्यामुळे आता आम्ही इथून घेऊन नाही जात पाणी.
आता आम्हाला चालत जायला लागले, कारण की बाईक होती ती बंद पडली इकडे, कारण पाऊस खूप आहे. त्यामुळे परवा दिवशी आम्ही जेव्हा इकडे आलो तेव्हा बाईक बंद होती. त्यामुळे आता बाराची बस आहे, तेव्हा आम्ही घरातून थोडंसं दहा मिनटं पंधरा मिनटं लवकरच निघालेलो आहोत. आणि तुम्ही बघू शकता इकडचा नजारा. आणि मी ॲक्च्युली घरातून जास्त कपडे नाही आणले, कारण की मला वाटलं तीन दिवसाचे कपडे सुकले नाही. आणि सत्यनारायणची पूजा आहे, थोडीशी शॉप म्हणजे क पूजेचं सामान वगैरे आणायचं आहे, त्याच्यातून थोडेसे बघते आता कपडे सुकलेले नाहीत. आणि सो गाईस चलो पुढे दाखवते तुम्हाला कसं काय ते.
सो फ्रेंड्स बघा, ही नारळाची आणि केळीची बाग आहे. किती मोठे मोठे नारळ आहेत, खूप मोठे झाडं आहेत, तुम्ही बघू शकता. इथे बस स्टॉपवरती पोचलोय आणि आमच्या दादांचं दुकान आहे इथे बघा. हो, गाडी कधी येईल?
कुठं जायचं आहे?
रत्नागिरीत.
आणि आता वरने येणाऱ्या गाडीला पण टायमिंग नाही. ती गेली खालची.
खालची गेली असेल, वाजले आता बारा वाजले, बाराची गाडी आहे ना?
होय, बाराची गाडी सांगता येत नाही,
बारा वाजले ना.
पण त्या टायमिंगमध्ये येतात तसं नाही. गणपती गेली
हा, पण ते मांडवकरवाडी गेली ना. संदेश गेला, संदेश लवकर गेला वाटतं आज.
नाही, तो लवकर झाला, उशीर झाला होता. दहाच्या दरम्यान जातो तो.
हा, तर हे दादा सांगतायत गाडी काय लवकर येण्यातली नाही आहे, तर मग काही येण्याचा टायमिंग नाही, परंतु आता खूप कंटाळा येणार आहे. बघू आता गाडी किती वाजता येते, तुम्हाला दाखवेन मी. सो फ्रेंड्स, गाडी काय बस आली नाही आहे अजून. तर आता मी मित्राला जस्ट कॉल केला होता, माझा क्लासमेट आहे तो, खूप खास मित्र आहे. तर त्याला फोन केला आणि विचारलं, म्हटलं गाडी देशील का, तर तो गाडी मला देतोय. तर मी आता त्याची गाडी घ्यायला चाललो आहे. मग आता गाडी घेऊन जाऊ आम्ही रत्नागिरीमध्ये. चला तर मग बोलून.
फायनली मला गाडी भेटली. मग मग आम्ही गाडी घेऊन निघालो.
असे रस्त्याला खड्डे नव्हते, चांगला रस्ता होता. काही यांचं काय म्हणतात त्याला, धरण आहे यांचं.
धरण आहे, धरण. इथून पाणी पूर्ण रत्नागिरीला सप्लाय होतं.
इथून पाणी पूर्ण रत्नागिरीला पुरवठा सगळीला धरणामध्ये. आता बांधलंय M I D C.
M I D C.
आणि हे खड्डे बघा किती रस्त्याला आहेत गणपतीच्या. ते एरवी छान असतात रस्ते, एकदम सुसाट गाडी जाते. पण आता या खड्डे मुलं बघू शकता तुम्ही. कोकणातला हा नजारा बघा. पावसाळी बघण्यासारखा असतो. तसं बोललं तर बाराही महिना बघण्यासारखा असतो. आणि फोर व्हीलर घेऊन आल्यात ना, त्या गाड्या घेऊन आल्यात, फिरत आले.
हे बघ, चाललेत गाडी घेऊन.
हे बघा, हे त्यांना मित्र भेटलेले आहेत त्यांना. हे त्यांचं बायकर आहेत ते बघा. कोण आहे? जितू आहे. असेच भेटलेले आहे बघा हे रत्नागिरीत. हे ते इथे कुठे आल्यात हो तुम्ही? तुम्ही कुठे आलात?
येणार आहे लगेच तीन वाजेपर्यंत.
ही कोरी साडी होती, ही कोरी साडी होती. हा, मला पूजेला पाहिजे होती म्हणून मी. मित्रांनो, ते हे बघू शकता, हे चांदेरे गावातला ब्रिज आहे. अं, पुढे तुम्ही पुढे तुम्हाला मच्छी मार्केट बघायला भेटेल यांच्याकडे. छोटंसं आहे पण मच्छी खूप मोठी मोठी भेटते इकडे. हे बघ बघू शकता इथं पापलेट हलवं सगळं भेटते इथं. आपल्याला वाटते की छोटं मार्केट आहे पण खूप मोठा आहे. आणि इथे रस्ता बघा कसा आहे. इथे आत्ता आत्ता रस्त्याला रस्ता बघा कसा एकदम मुंबईसारखा नाही, कारण की मुंबईला भरपूर गाड्या असतात.
सो फ्रेंड्स, आम्ही आता आलो आहे रत्नागिरीमध्ये आणि विश्वजित कलेक्शनमध्ये आलो आहे. तिथे थोडे बघाय कपडे बघायचे आहेत. तर तिथे पॅन्ट शर्ट आणि टी शर्ट वगैरे, शर्ट वगैरे चांगले मिळतात. तुम्हाला मी दाखवतो. हे विश्वजित कलेक्शन आहे. ते खूप चांगले चांगले कपडे मिळतात. तुम्ही बघू शकता, तुम्हाला सुद्धा आवडतील. तुम्हाला मी दाखवतो. त्यांच्या इथे खूप चांगले चांगले व्हरायटी वगैरे मिळतात, कपडे वगैरे छान मिळतात. तुम्हाला दाखवतो. ब्लाऊज
संविधानचा संविधान.
Readymade blouse readymade blouse. So friends, तुम्हाला मी दाखवतो बघा, विश्वजित कलेक्शनमध्ये आलो आहे आणि हे विश्वजित विश्वजित कलेक्शनचे सर्वे सर्वा सागर साळवी यांच्या दुकानात आलो आहे. तुम्हाला बघा, यांच्या इथे खूप साऱ्या व्हरायटी वगैरे मिळतात. तुम्ही येऊ शकता. तुम्हाला मी ॲड्रेस आणि मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. तुम्ही बघा, तुम्हाला जर येऊन बघा तुम्ही एकदा. मी इथून यूज करतो कपडे, खूप छान असतात.
महाग आहे.
पंचवीस रुपये जोडी.
घरी थोडीशी काही.
टोमॅटो घरी पण पाहिजेत.
हा.
टोमॅटो तीस रुपये किलो, दोन किलो पन्नासला आहे.
ती
ह्याच्यात ते छत्रीला अडकवे बाई.
काढा त्याच्यात, ते चांगले आहेत बघा, ते चांगले आहेत.
हे कसे दिले?
पिशवी वर ठेवा.
हे कसे दिले?
ते तीस रुपये किलो आहे, तुम्हाला दोन किलो पन्नासला या.
अय गाडी पडेल, गाडी पडेल.
नाही पडणार.
काय नाही पडणार, स्टँड त्या साईडला आहे. पन्नासला किती बोलतायत? दोन किलो.
दोन किलो द्या पन्नास.
मोठे घे ना बघून.
नको, बारकी घ्या. बारकीत लागतात.
ही मिरची घ्यायला पाहिजे होती ऍक्च्युली.
हा.
किती पाहिजे होते?
कशी आहे ती?
किती लागेल? एक किलो लागेल.
हा एक किलो कशी आहे?
ती द्या तुम्हाला नव्वद रुपयांनी देतो, म्हणजे ती पाव किलो वगैरे तीस पंचवीस आहे, तुम्हाला किलोच्या दरात देतो.
नव्वद रुपये एक किलो. हा रे तू ते ऍक्च्युली टाकायला पाहिजे होती ना.
दोन किलो
हा.
द्या अजून दोन तीन द्या.
दोन किलो असे का घेत त्याला? एक एक किलोच बस झालं ना मटेरियल.
द्या अजून.
पंचवीस.
महाग आहे.
पंचवीस रुपये जोडी.
घरी थोडीशी पाहिजे.
टोमॅटो घरी पण पाहिजेत.
हा
टोमॅटो तीस रुपये किलो, दोन किलो पन्नासला आहे.
ती
ह्याच्यात ते छत्रीला अडकवे बाई.
काढा त्याच्यात, ते चांगले आहे बघा, ते चांगलं आहे.
हे कसं दिले?
पिशवी वर ठेवा. माती लागेल.
हे कसे दिले?
ते तीस रुपये किलो आहे, तुम्हाला दोन किलो पन्नासला या.
अय गाडी पडेल, गाडी पडेल.
थांबा,
नाही पडणार.
काय नाही पडणार, स्टँड त्या साईडला आहे. पन्नासला किती बोलतायत? दोन किलो.
दोन किलो द्या पन्नास. चाळीस.
मोठे घे ना बघून.
नको, बारकी घ्या. बारकीत लागतात.
ही मिरची घ्यायला पाहिजे होती ऍक्च्युली.
हा
किती पाहिजे होते तुम्हाला?
कशी आहे ती?
किती लागेल? एक किलो लागेल.
हा एक किलो कशी आहे?
ती घ्या, तुम्हाला नव्वद रुपयाने देतो. म्हणजे ती पाव किलो वगैरे तीस पंचवीस आहे, तुम्हाला किलोच्या दरात देतो.
नव्वद रुपये एक किलो. हा रे तू ते ऍक्च्युली टाकायला पाहिजे होती ना.
बघा.
दोन किलो
हा
द्या अजून दोन तीन द्या.
दोन किलो असे का घेत त्याला? एक एक किलोच बस झालं ना मटेरियल.
द्या
टाकू.
ग्रीन.
ही ही
ही वाली वांगी कशी आहेत?
ग्रीन वीसला पाव आहे, पण तुम्हाला किलो पाहिजे तर मी कमी करू. ठीक आहे हो, ग्रीनच चांगली आहे, ही राहणार नाही, कधीला तुम्हाला ठेवणार आहात.
उद्याला पाहिजे, कार्यक्रम आहे.
मग ती नाही पावसात ही कशी ही कंडिशन, ती चांगली आहेत बघा, फ्रेश आहे.
कशी आहे? अर्धा किलो.
ती काढा.
धर, जास्त ना, अर्धा किलोच घे रे तू.
मला असं वाटतं ते भेंडी मिरचीच द्यायची ना.
भेंडी, मिरची, टोमॅटो.
हा नको ना.
सो फ्रेंड्स, आम्ही आलोय भाजी घ्यायला, पण इथे भाजी खूप महाग आहे. इथे फक्त शनिवार बाजार असेल तर भाजी स्वस्त असते, नाही तर खूप महाग मिळते इथे. हे कसे बोलताय भेंडी कशी बोलतायत? अ
भेंडी तीस रुपये पाव.
तीस रुपये पाव.
हो पण किलो
अर्धा किलो साठ, एकशे चाळीस.
एकशे वीस ना?
एकशे
एकशे वीस रुपये.
एक किलो कमी नाही करत?
कमी नाही केले तुम्ही?
किलोचे दर आहे
शंभर घ्या ना एक किलोला, एक किलोचे शंभर करा.
एकशे दहा
नाही, तुम्ही घेते टाका मला पैसे.
दिले. अजून देऊ हा, मग अजून वरती टाक.
एकशे दहा घेता.
ही झाली आहे सव्वा किलो केले,
तसं नाही टाकत मी, तुम्ही मला तोच भाव दिला ना.
मग अजून दहा रुपये वरती टाकतो असं.
ओके ओके.
सो गाईज, इथे भाजी खूप महाग भेटते. सो गाईज, आत्ताच आलो आम्ही रत्नागिरीतून शॉपिंग करून. आता चाललो आहे, एकवीस आरत्या बोलायच्या आहेत, तर तिथे चाललो आहे. तिथे पूजाचं पूजेचा कार्यक्रम आहे, सत्यनारायणाची महापूजा आहे, तर तिथे चाललो आहे आम्ही. तुम्हाला दाखवेन मी. सो गाईज, ही बघा आंब्याची झाडं आहेत, खूप मोठे मोठे आहेत, खूप <clears throat> खूप आंबे येतात या झाडांवरती. ही बघा केळीची बाग आहे इथे, तुम्ही बघू शकता. हा भावाचा मुलगा आजच आलाय मुंबईवरून. सो गाईज, हे सर्व चालले आहेत, त्यांची मी ओळख करून देतो तुम्हाला थोड्या वेळाने. आता सध्या ते उशीर झाला त्याच्यामुळे धावत चालले आहेत. कधी आलास? कधी आलास?
परवा झालं.
बरंच मग आता.
मस्त.
नाही मोठे करू काय? असं दे, असं दे. नको ना.
सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ खूप मोठा होतोय, तर मी इथेच माझा ब्लॉग समाप्त करतोय.
Thank you for watching. Like, share and subscribe.